शिष्यवृत्ती परीक्षेत जिजामाता पब्लिक स्कूलचे घवघवीत यश. भेंडा. मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्थेच्या भेंडा, तालुका नेवासा येथील जिजामाता पब्लिक स्कूलचे विद्यार्थी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी घेतलेल्या पूर्व उच्च प्राथमिकमध्ये म्हणजेच इयत्ता पाचवी तनुष्का देविदास देवकर, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे आठवी ओमकार प्रवीण पंडित, रोहन दीपक मगर या विद्यार्थ्यांनी जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान पटकावून शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. विद्यार्थ्यांना शीला गिरीकुमार, स्वाती निकाळजे, अतुल पटारे, सचिन गावडे, प्रवीण मांडे, उज्ज्वला फटांगरे, जयश्री पुंडे या शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र घुले, चंद्रशेखर घुले, विश्वस्त पांडुरंग अभंग, देसाई देशमुख, सचिव अनिल शेवाळे, रवींद्र मोटे, प्रशासकीय अधिकारी भारत वाबळे, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गवळी, उपप्राचार्य दीपक राऊत, शिक्षकवृंद आणि पालकांनी कौतुक केले.